Welcome to Gayatri G K G S channel. चला तर आपण आजच्या वीस चालू घडामोडी यांना सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या खेळाडूंच्या स्मरणार्थ साजरा केला? Answer is Major Dhyan Chand. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय अर्थसंकल्प कोणत्या दिवशी सादर झाला? Answer is one February. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये नवभारत सौर योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? आन्सर is ऊर्जा मंत्रालय. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय जैवविविधता परिषद कुठे आयोजित झाली? Answer is Delhi. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय युवा गौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला? Answer is Neeraj Chopra. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये Digital India two point zero मोहीम कोणत्या घोषवाक्याखाली सुरू झाली? Answer is Smart Bharat. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये डब्ल्यू एच ओच्या मुख्यालय प्रमुख कोणी कोणाची नियुक्ती झाली? Answer is Tedros Ghebreyesus. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय पोषण मिशन अंतर्गत कोणती नवीन ॲप सुरू करण्यात आली? Answer is Poshan Setu. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार कोणत्या मराठी लेखकाला मिळाला? Answer is Vishrant Wadekar. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने चंद्रयान फोर मोहिमेची घोषणा कोणत्या संस्थेद्वारे केली? Answer is ISRO. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये वर्ल्ड हेल्थ डे चे घोषवाक्य काय होते? Answer is My Health My Right. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये नासाने कोणती नवीन अंतराळ मोहीम सुरू केली? Answer is Artemis third. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये संयुक्त राष्ट्र यू एनची ऐंशीवी वर्धापन दिन कोणत्या दिवशी साजरी झाली? Answer is twenty four October. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये विश्व हवामान शिखर परिषद C O P COP thirty कोणत्या देशात झाली? Answer is Brazil. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय स्वच्छ तंत्रज्ञान अभियान कोणत्या शहरातून सुरू झाले? Answer is Pune.
नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? आन्सर is एकवीस जून. दोन हजार पंचवीसमध्ये युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट यादीत कोणते भारतीय स्थळ नव्याने समाविष्ट झाले? आन्सर is Manjuli बेट. दोन हजार पंचवीसमध्ये इंडियन स्पेस स्टेशन प्रकल्प कोणत्या वर्षापर्यंत पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले? आन्सर is दोन हजार अठ्ठावीस. क्वेश्चन जर आवडले असेल तर चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.